तडीपार असलेल्या दोन आरोपितांच्या डी बी पथकाने आवळल्या मुसक्या. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की, कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार पृथ्वीराज बाळासो येडगे, राहणार जकीनवाडी, तालुका कराड व त्याचे दोन साथीदार यांना माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांनी दोन वर्षासाठी हद्दपार केले आहे. सदर आरोपित सातारा तसेच सांगली जिल्ह्यातील काही तालुक्यात प्रवेश नसताना देखील गुन्हेगार पृथ्वीराज बाळासो येडगे, राहणार जकीनवाडी, तालुका कराड हा शहर पोलीस ठाणे हद्दीतील कोयना वसाहत मलकापूर येथे छुप्या स्वरूपात वावरत असल्याची गोपनीय माहिती कराड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांना मिळाली. पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील हे तात्काळ डीबी पथकासह कोयना वसाहत मलकापूर या ठिकाणी दाखल होऊन त्यांनी तडीपार आरोपित नामे पृथ्वीराज बाळासो येडगे यास शिताफीने ताब्यात घेतले. तसेच कराड शहर हद्दीतील सराईत आरोपित नामे देवेंद्र अशोक येडगे, राहणार जकीनवाडी, तालुका कराड व त्याचे दोन साथीदार यांना माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांनी दोन वर्षासाठी हद्दपार केले आहे. मात्र सदर आरोपित सातारा तसेच सांगली जिल्ह्यातील काही तालुक्यात प्रवेश नसताना देखील आरोपित देवेंद्र अशोक येडगे, राहणार जकीनवाडी, तालुका कराड हा कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतील जकीनवाडी, तालुका कराड येथे छुप्या स्वरूपात वावरत असल्याची माहिती कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांना मिळाली होती. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील यांना देऊन तात्काळ डीबी टीमसह रवाना केले असता आरोपी देवेंद्र उर्फ देवा येडगे हा जकीनवाडी गावच्या चौकात बिरोबा मंदिरा शेजारी दहशत माजवताना मिळून आला. पोलिसांची चाहूल लागताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व डीबी पथकाने अखेर पाठलाग करून सदर आरोपित यास ताब्यात घेतले असून त्यास अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे देसाई, पोलीस हवालदार शशी काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, महेश शिंदे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ, आनंदा जाधव, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे यांनी केली आहे.